नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषद निवडणूक संदर्भात राष्ट्रवादीशी कोणतीही युती नाही, निर्णय घेण्यास आम्ही सक्षम. आमदार शेळके यांनी मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करू नये. एकदा आम्ही भाजपाची उमेदवारी जाहीर केली आहे, त्यांची आता माघार नाही. त्यांना धमकावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, अशा स्पष्ट शब्दात सुरेखा जाधव आमदार सुनील शेळके यांना फटकारले. आमदार शेळके यांनी तळेगाव येथे झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले होते, तळेगावला भाजप आणि लोणावळ्याला राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष असा मावळचा फॉर्म्युला ठरला असल्याचे सांगितले होते. यावर सुरेखा जाधव यांनी तातडीने पत्रकार परिषद घेत आमदार शेळके यांच्या या वक्तव्याचा समाचार घेतला. यावेळी अध्यक्ष अनिल गायकवाड, सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, राजाभाऊ खळदकर, ब्रिंदा गणात्रा, अमित गवळी, विजय मोरे, सुभाष डेनकर, महिला अध्यक्षा भिल्लारे आणि पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
हे कळण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी सुरेखाताईंना विनंती करतो की त्यांनी पत्रकारांना आता संबोधित करावं.
आज सगळ्यांनी एक बाईट पाहिली आणि सगळ्या लोकांचे फोन यायला लागले की लोणावळ्यामध्ये अशी काही युती झाली का? तर पहिला खुलासा करते, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची अशी कुठलीही युती झालेली नाहीये. कारण काल रात्री आमदार जेव्हा मुंबईवरून आले तेव्हा आम्ही सर्वजण होतो या ठिकाणचे, जे मंचावर सगळे पोपटशेठ असतील, पुजारी असतील, त्याचप्रमाणे रामविलासजी असतील, खळदकर असतील, असे आम्ही सगळेजण होतो आणि ती चर्चा त्यांनी आम्हाला सांगितली. तर त्यांना आम्ही सांगितलं की लोणावळ्याचा निर्णय लोणावळेकर घेतील, कारण आम्हाला तेवढी क्षमता आहे, ताकद आहे, आम्ही कोणाच्या इथं ढवळाढवळ करत नाही आणि आम्ही निर्णय घेतलेला आहे एकजुटीने, एकमताने, कार्यकर्त्यांच्या विचाराने की आपण स्वतंत्र स्वबळावर लढणार. हा पहिल्यापासून आमचा नारा होता. पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत आम्ही तेच सांगतोय की आम्ही स्वतःच्या आमचं कमळ चिन्ह घेऊन आम्ही लढणार आणि आम्ही स्वतंत्र, आम्ही कुठलाही पक्ष कुणालाही बोलवलं नाही. आतापर्यंत फक्त आमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आणि आमची चर्चा चालू होती. परंतु जी आता ही अफवा, फेक बातमी जी आहे त्याचा खुलासा करण्यासाठी आज आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत. त्याच्यामुळे माझी माननीय मावळचे आमदार सुनीलजी शेळके यांना विनंती आहे की अशा अफवा किंवा आमच्याशी कुठलंही तुमचं बोलणं झालं नाही ह्या कृपया पसरवू नका. तुम्हाला बोलणी करायची तर जे मंचावर आमचे सगळे नेते बसलेले हे चर्चा करतील, परंतु आतापर्यंत कुणी कुठला निर्णय दिलेला नाहीये. कारण आमचे माजी आमदार, माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे यांनी देखील सांगितलेले आहे, लोणावळ्याचा निर्णय हे लोणावळाच घेणार.
आणि सर्व कार्यकर्ते घेणार. जी कार्यकर्त्यांची इच्छा असेल तेच या ठिकाणी होणार. कार्यकर्त्यांची एकमेव इच्छा आहे की आपण स्वतंत्र लढायचं. आणि आज आम्ही आमच्यावर जनतेने विश्वास ठेवलेला आहे. जे पाच वर्ष नगराध्यक्ष म्हणून मी काम केलेले आहे, त्यामुळे जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. जनतेने मला जी साथ दिलेली आहे आणि जी पावती देणार आहे, पाच वर्षामध्ये जे कार्य आम्ही केलेलं आहे, आमच्या सर्व टीमनी केलेलं आहे, त्याची पावती द्यायची वेळ आता आलेली आहे. आणि जनतेचा शंभर टक्के लोणावळेकरांचा माझ्यावर, आमच्या पक्षावर विश्वास आहे, आमच्या नगरसेवकांवर विश्वास आहे की ह्यांनी जे पाच वर्ष काम केलं ते चांगल्या पद्धतीने केलं. आज प्रत्येक लोणावळेकरांनी पाहिलेले आमच्या कामाची पद्धत आणि आम्ही केलेलं काम. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केलेले त्यांचीही कुणी दिशाभूल करू नका आणि त्यांनाही कुणी धमकवण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही तेवढे सक्षम आहोत. कुणी जरी आम्हाला जोर जबरदस्ती करणार असेल तर ती ताकद आम्ही दाखवू. त्याच्यामुळे कुणी असा प्रयत्न करू नका, आमच्या उमेदवारांना गलतफहमीमध्ये टाकू नका किंवा त्यांच्या नातेवाईकांना कुणालाही भेटण्याचा प्रयत्न करू नका. कारण जे उमेदवार दिलेले ते आम्ही एकदा शब्द देतो तो देतो, कोणालाही आम्ही सांगणार नाहीये की तू माघार घे आणि तू घरी बस. जे उमेदवार आतापर्यंत आमचे डिक्लेअर झाले पहिल्या यादीचे, ते सर्व उमेदवार आम्ही कामाला लावलेले. त्याच्यामुळे आमदारांनी कुठलाही गैरसमज गैर प्रकार करू नये. आणि आज आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, कारण आम्ही जे काम केलेले आहे त्याच्या जोरावर आम्ही मताचा जोगवा लोकांकडे जाऊन मागणार आहे. पाच वर्ष सक्षम आम्ही नेतृत्व केलेले आहे नगरपालिकेचं. आम आम्हाला कोणी बोलतं का? आम्ही जातो का तळेगावला ढवळाढवळ करायला? आज या ठिकाणी लोणावळ्याचा निर्णय हे लोणावळेकर घेणार आहे आणि लोणावळ्याची सर्व जनता घेणार आहे. ही निवडणूक ही लोणावळेकरांनी हातात घेतलेली निवडणूक आहे, कारण लोणावळ्यांनी पंधरा दिवसापासून जो चालू आहे या ठिकाणचा प्रकार ते सर्व लोणावळेकरांनी पाहिलेला आहे. आणि हा सर्व बालिशपणा बंद करावा. प्रत्येकाने आपल्या आपल्या पक्षाचा स्वाभिमान ठेवावा आणि कोणाचाही अपमान करू नये, ही मी त्यांना विनंती करते. आणि जे उमेदवार दिलेत आम्ही त्यांच्या पाठीशी आम्ही सक्षमपणे उभे राहणार आणि त्याप्रमाणे लोकही आमच्या मागे उभे राहणार आहेत. कारण जे आम्ही काम करून दाखवलेले आहे तो लोकांना, कारण नगराध्यक्ष एस सी कॅटेगरीतला आज आलेला आहे आणि तो देखील आम्ही देणार, संध्याकाळपर्यंत तोही आमचा निर्णय होणार आहे, तोही उमेदवार आम्ही जाहीर करणार आहे. उरलेले जे वॉर्ड आहेत सगळ्या वॉर्डामध्ये आमच्याकडे आज उमेदवार आहे. जर आम्ही कमजोर असतो तर आमच्याकडे लोक आली नसती, कार्यकर्ते जमले नसते. आज कार्यकर्त्यांची देखील टीम आमच्या बरोबर आहे. नाही, कारण तालुक्याचे नेते वारंवार आमच्याशी चर्चा करतात आणि त्यांनी आमचा निर्णय लोणावळ्याचा आमच्यावर लादलेला आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही लोणावळेकर जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील.
नाही, आम्ही बाळा भाऊंना पण फोन लावला, गणेश भेगडेंशी पण आमची चर्चा झाली. तर ते बोलले असा कोणताही निर्णय झालेला नाही, हे आमदार चुकीची दिशाभूल करतात. ते आमची हात जोडून विनंती आहे, आमदारांना की तुम्हाला काय बोलायचं असेल तर स्थानिक लेवलला बैठक होऊन द्या आणि त्या स्थानिक लेवलवर जर काय मिटत असेल तर मिटू, पण तुम्ही परस्पर पत्रकार परिषद घेऊन लोणावळ्याकरांची दिशाभूल हात जोडून करतो की अशी विनंती करतो की तुम्ही असं काय काम करू नका, जेणेकरून या गावाच्या लोकांचा तुमच्यावरचा पण विश्वास उडेल, असं काही काम करू
आमदार साहेबांनी.
भाऊंनी आल्याला ते सांगितलं की तुमचा निर्णय काय करायचा, आमचा निर्णय आम्ही तळेगावचा असा घेतलेला आहे, तुम्ही काय करणार आहे? तर आम्ही म्हटलं आम्ही स्वबळावर लढणार आहे आणि आमच्या सगळ्यांची एकमत झालेलं आहे की आपण स्वबळाचाच नारा दिलेला आहे. त्याच्यामुळे बाळाभाऊंनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे बोले, मुख्यमंत्र्यांची चर्चा आली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पहिलं प्राधान्य कमळाला द्यायचं, जे कमळ घेऊन उभे राहतील तर आपण सगळा कल तिकडे आपला, त्याच्यामुळे जर सगळ्यांच्या इच्छेने होत असेल तर करा, नाहीतर तुमचा निर्णय हा तुम्हाला घ्यायचा अधिकार आम्ही दिलेला आहे, असं बाळाभाऊंनी रात्री सांगितलं. म्हटलं तुम्ही तळेगावचा ठीक आहे, तुमच्या नेत्यांनी घेतला, परंतु लोणावळेकरांची इच्छा अशी दिसत नाहीये. तर ते बोलले ठीक आहे. आणि आज पण योगायोगाने मुख्यमंत्री साहेब डेलाला आले होते, तर त्याबरोबर गिरीश महाजन होते, बावनकुळे साहेब होते, यांच्याशी आमची चर्चा आली. तर त्यांनी आम्हाला तेच सांगितलं की आपल्याकडे जर सक्षम उमेदवार आहे, सगळ्या रिंगणात आपण उमेदवार देतोय, तर आपला निर्णय आपण घ्या आणि लढा. जर युती होत असेल त्यांचं म्हणजे सगळे सहमत असतील तर करा, नसेल सहमती तर तुम्ही स्वबळावर लढा.
ताई, काय सांगाल?
सर्वे सर्वे दिलेला आहे, तो सर्वे आज त्यांच्याकडे गेलेला आहे. संध्याकाळपर्यंत सर्वेनुसार जो सर्वेमध्ये जे नाव येईल ते नाव आम्ही संध्याकाळपर्यंत आज जाहीर करणार आहे. आणि उरलेले देखील जे मतदारसंघ आहेत, काही प्रभाग राहिलेले, त्याची नावं आज आम्ही जाहीर करणार आहे.
मागील साडेसात वर्षामध्ये लोणावळा.
तेच आम्हाला कळत नाही. आज एकही नगरसेवक त्यांचा नाहीये, आज त्यांची खातं खोललेलं अजून नाहीये. आता ते काय खोलतात, किती येतात ते माहीत नाही. परंतु असं असताना आणि आज आमची मेजॉरिटी असताना, मी नगराध्यक्ष स्वतः असताना त्यांनी असा प्रस्ताव मांडलाच कसा काय की पहिला नगराध्यक्ष हा राष्ट्रवादीचा राहील? हे आम्हालाच पडलेलं गणित आहे की हे कसं काय सुटणार.
मात्र दरवेळेस.
नका. याचा मागचा काळ जर तुम्ही आठवला तर लोणाचा निर्णय हा लोणात झालेला आहे. भारतीय जनता पार्टीची ही प्रथा आहे, इतर पक्षाचा तुम्ही बोलणार नाही, पण आमचा पक्ष हा सार्वजनिक निर्णय होत असतो. आमची इथं कमिटी आहे, त्या कमिटीवर बसूनच आमचा हा निर्णय जातो. त्यामुळे हा देखील आजचा देखील निर्णय हा लोणात बसूनच होणार आहे. त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, जो आम्ही सगळे कमिटी निर्णय घेऊ तेच होणार आहे.
आज ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ का आली? कारण सकाळपासून रात्री बारा वाजता एखादा फोन आला, बारा वाजता टीव्ही, साडे अकरा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.